नमस्कार मंडळी, नागनाथ महाराज उत्सवानिमित्त आज औंढे खुर्द येथील कुस्त्यांचा जंगी आखाडा होत आहे. नमस्कार मंडळी, महाशिवरात्रीनिमित्त श्री नागनाथ महाराज उत्सव. मित्रांनो, आलेल्या सर्व भाविक भक्त पाहुणे मंडळी व बैलगाडा प्रेमी तसेच कुस्ती पैलवानांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज औंढे नागनाथ येथे श्री नागनाथ महाराज केसरी कुस्त्यांचा जंगी आखाडा भरवण्यात येत आहे. तरी मित्रांनो, या जंगी आखाड्याचे क्षणचित्र आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत. श्री नागनाथ महाराज केसरी हा कुस्त्यांचा आखाडा औंढे नागनाथ उत्सवानिमित्त भरवण्यात आला आहे. तरी आपणा सर्वांचे ग्रामस्थांतर्फे हार्दिक स्वागत आणि अभिनंदन.
Hello, check, hello.
स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. डोंगरगावचे माजी उपसरपंच, स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
कार्तिक नाही नाही, असं नको दादा, 2 मिनिटं. हे पहा, ज्याचं ज्याच्या श्रेय ज्याला त्याला मिळायलाच पाहिजे. या ठिकाणी आमचे सहकारी श्री पांडुरंग हनुमंत वाघिरे माईकवर पण सहकार्य करतात, त्यांच्या शुभ हस्ते कुस्ती आहे. तुम्ही कुस्ती लावण्या तोपर्यंत आम्ही थांबतो ना. एक मिनिट जावा, जरा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, जावा. आणि या ठिकाणी संकेत गायकवाड का विजय झाला.
ती कुस्ती लावण्यासाठी दिलीप भाऊ वाघे.
साहिल चांदेकर आणि स्वराज पाटील मैदानात या. साहिल चांदेकर आलाय का? स्वराज पाटील या मैदानात. ही कुस्ती श्री विकास अनिल शेवाळे. स्वागत करा. आपण प्रत्येक आलेल्या मान्यवराचा सन्मान सन्मान चिन्ह देऊन यात्रा उत्सव कमिटी या ठिकाणी करत कुस्ती झाल्या झाल्या सन्मान होतो.
नंदुबाई क्षेत्र यांची चालू कुस्तीवरती 200 रुपये. हनुमंत भाऊ पटवार आपलं देखील सरसे स्वागत.
साहिल चांदेकर मैदान.
घरे आपलं देखील सरसे स्वागत. शंकर मामा भानुस घरे आपलं देखील सरसे स्वागत.
साहिल चांदेकर आणि स्वराज पाटील. हा कार्तिक आकार आणि निलेश नागवडे यांची कुस्ती सुरू आहे.
रांजणगावचे सामाजिक कार्यकर्ते विनायक भाऊ सांगडे आपलं देखील सरसे स्वागत.
एक सह्याद्री कुस्ती संकुल विरुद्ध पैलवान अक्षय पवार भोसरी आंबेकर परिवाराच्या वतीने ही कुस्ती पुरस्कृत केलेली आहे, याची नोंद घ्या.
माजी सरपंच दिनेश भाऊ ढगे आपल्या आखाड्याच्या निमित्तानं सरसे स्वागत.
पप्पू भाऊ कालेकर कृपया आपण माहिती संपर्क साधा. निलेश भाऊ मारणे आपण संपर्क साधा.
पैसे सर आणि पवार सर आपलं देखील सरसे स्वागत.
या ठिकाणी एक नंबरच्या कुस्तीचे पहिले
उद्योजक सोहन भाऊ ठाकरे यांच्याकडून 100 रुपये चालू कुस्तीवरती.
पांडुरंग भाऊ तुमच्या नावात देव आहे, अंदाजे तुमच्या 7 कुस्त्या राहतील, पण आम्ही रोज याच मार्गाने. कार्तिक आणि नागवडे कुस्ती करा ना. आकर्ष हा बोल.
सामाजिक कार्यकर्ते प्रकाश भाऊ मरगळे, भगवान भाऊ मरगळे आपलं देखील औंढे ग्रामस्थांच्या वतीने सरसे स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
आकर्षक महिलांची कुस्ती सिद्धी दाभाडे तळेगाव विरुद्ध भक्ती जांभूळकर जांभूळ. श्री राजेश नटू केदारी व श्री जयेश केदारी, श्री सौरभ केदारी यांच्या वतीने पुरस्कृत केली गेलेली कुस्ती आहे. आणि कार्तिक आणि नागवडे पैलवान यांची कुस्ती गुणावरती. टाळ्या वाजवणाऱ्या दोन्ही पैलवानांसाठी मावळ तालुक्यात त्यांनी आपापल्या गटात नंबर काढलेला आहे. एक टक्का प्रयत्न गुणाची कमाई करतो का पाहू.
प्रसिद्ध गाडा मालक
आणि या ठिकाणी अजूनही गुण झालेला नाही. पाय घिस्सा मारण्याच्या प्रयत्नात कार्तिक
युवा नेता रमेश भाऊ साळवे, नवनाथ भाऊ गाडे दोन्ही मान्यवरांचं औंढे ग्रामस्थांच्या वतीने सरसे स्वागत.
आणि गुण झाला. स्वतः नागवडे सर म्हणले गुण झाला. धन्यवाद सर.
उद्योजक
टाळ्या वाजवा जरा त्या कार्तिक साठी. नावाप्रमाणेच कार्तिक कार्तिक कामगिरी केली. धन्यवाद.
उद्योजक संदीप भाऊ फुले आपलं देखील औंढे ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. चालू कुस्तीवरती चेतन भाऊ रोकडे यांचे 200 रुपये.
शौर्य गोपाळे मैदानात या. शौर्य गोपाळे आलाय का? शौर्य गोपाळे, शौर्य गोपाळे मैदानात या. अवधूत भगत आलाय
यांना 500 रुपयाचे सन्मान दिले सागर भाऊ जाधव यांच्याकडून. या सोनाज भाऊ सुतार आडे.
या आलेला आहे. अवधूत भगत आलाय का?
उद्योजक बाळासाहेब लोहर या सन्मान करण्यासाठी बाळासाहेब लोहर या.
आलाय. ए काटा कुस्ती.
अनिल भाऊ शिंदे आपलं सहर्ष स्वागत. पुढील कुस्ती लावण्यासाठी उद्योजक अक्षय भाऊ पाटारे व उद्योजक दर्शन भाऊ ठाकरे या पुढील कुस्ती लावण्यासाठी.
शौर्य गोपाळे आलाय का?
गणेश भाऊ वाघेरे या पुढील कुस्ती लावण्यासाठी.
अवधूत भगत कोण आहे? हे बघ इकडे तुझा जोडीदार आहे, हा जोडीदार आहे. 2 मिनिटं विक्रम सर, कुणाच्या नावावर जर कुणी आला तर यात्रा उत्सव कमिटीला सांगा आणि त्याला बाजूला काढा.
संदीप भाऊ घुले आपला सन्मान केला जातो. या सन्मान करण्यासाठी उद्योजक संदीप भाऊ.
ऐका ना, तो सिनियरचा पैलवान. हा नक्की.
कुस्ती लावण्यासाठी दर्शन भाऊ
ओके. साहिल चांदेकर का? युवराज, युवराज सातकर. कुस्ती चालू आहे. समीर ननावरे टाकवे मैदानात या. सिद्धेश वाघोले साईबाबा कुस्ती संकुल मैदान. आणि जरा टाळ्या वाजवा, टाळ्या. फक्त आपण बघतोय पण रक्ताचा घाम करून ती पोरं प्रॅक्टिस करत असतात, सराव करत असतात.
स्वराज इनामदार या आपल्याला 500 रुपये देतात. स्वराज इनामदार सागर जाधव कडून.
पैलवान होणं येड्या गबाळ्याचं काम नाही.
राजेश भाऊ खुमशे यांच्याकडून 100 रुपये.
धन्यवाद.
अवधूत भाऊ भगत यांच्यासाठी युवा उद्योजक प्रशांत भाऊ ठाकरे यांच्याकडून 200 रुपयाचे बक्षीस या कुस्तीवरती.
समीर ननावरे आलाय का? बगलडूब, सुंदर बगलडूब शौर्याची.
अवधूत भगतसाठी विठ्ठल शेठ घरे यांच्याकडून 200 रुपयाचे बक्षीस आहे. विठ्ठल शेठ घरे. 100 रुपये संजय भाऊ
ये लवकर. सुरेंद्र यादव या लवकर. बंडू येवले सर, सुरेंद्र यादव आणि साहिल शेळके.
भगत पालनसाठी दर्शन ठाकरे यांच्याकडून 500 रुपये, गणेश ठाकरे यांच्याकडून 200 रुपये.
पांडुरंग दादा सरपंच आहे.
कार्यक्रमाच्या निमित्ताने डोंगरगावचे सरपंच सन्माननीय सुनील भाऊ येवले आपले देखील औंढे ग्रामस्थ.
ए थांबा.
सचिन भावना विनंती, आपला सन्मान केला जातो.
माधू नामदेव शेडगे आणि किसन हरिभाऊ मानकर.
कैलास भाऊ ठाकर या.
अरे खुर्ची.
उद्योजक रोजर भाऊ ठाकर या पुढील कुस्ती लावण्यासाठी. उद्योजक रोजर भाऊ ठाकर, सामाजिक कार्यकर्ते शंकर राणा केदारी यांना विनंती, पुढील कुस्ती लावण्यासाठी यायचे.
तसं नाही सांगता येत, तसं नाही सांगता येणार. मी नंतर आता कोणती करू आता मी
सामाजिक कार्यकर्ते दत्त देसाई देशमुख आपल्या देखील सरसे स्वागत.
मनीष.
लगेच नाही करता येत मला.
हा, आलेत ना, आलेत. ठीक आहे पाहुणे. मनीष मोरे, मनीष मोरे आहेत का? हा. चिंतामणी पिंपळे आहे का? 5 मिनिटामध्ये साहिल आंद्रे आणि सिद्धेश कारभारी मैदानात या, अन्यथा आपली कुस्ती बाद केली जाईल याची नोंद घ्या. साहिल आंद्रे आलेला आहे. सिद्धेश कारभारी आहे का? ही गोष्टी दीपक भिकाजी गणवत व श्री विनोद दिलीप बेंगळे यांच्या वतीने लावण्यात येणार आहे याची नोंद घ्या. विनंती आहे पाहुण्यांना, आपण आखाड्याच्या शेजारी येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. तर साहिल लवकर ये बाळ.
माजी उपसरपंच दीपक भाऊ घनवट, युवा नेते रोहित भाऊ घनवट, पोलीस पाटील विनोद भाऊ बेंगळे या मान्यवरांच्या शुभ हस्ते ती कुस्ती लावण्यात येणार आहे. त्यांना विनंती आहे आखाड्यामध्ये यायचे.
साहिल आलेला आहे.
हरिभक्त पारायण भिकाजी महाराज घनवट.
सिद्धेश कारभारी आलाय का? हा, या लवकर. थांबा, ही कुस्ती होऊ द्या. आणि या ठिकाणी सन्मान होत आहे.
उद्योजक सुधीर भाऊ गोसे आपल्या देखील सरसे स्वागत. सर्वांना विनंती, धनंज भाऊ सर्वांना मागे सर ना.
4 एक फुटाचा खड्डा आहे.
सर्व पैलवान आता मोठे पैलवान आहे, 60 किलोच्या वरती 70-70 किलोच्या पैलवान आहे, त्यामुळे सर्वांनी आपल्या सुरक्षित अंतरावर थांबा.
मनीष मोरे आलाय का? चिंतामणी पिंपळे आलेला आहे. करण कदम, ओम वाघुले, धन्यवाद.
ती कुस्ती लावण्यासाठी माजी उपसरपंच दीपक भाऊ घनवट, राजू भाऊ घनवट या. पोलीस पाटील विनोद भाऊ बेंगडे या कुस्ती लावण्यासाठी. पोलीस पाटील विनोद भाऊ बेंगडे.
कुस्ती पाहिले ते भाग्यवंत. टाळे टाळे टाळे. चांगल्यावरती चांगल्याचा विजय. साहिल शेठ विजय झाला. धन्यवाद पहिलवान.
भाऊ बेंगडे पोलीस पाटील या. पोलीस पाटील विनोद भाऊ बेंगडे. चालू कुस्ती सूचना झाली चला बाकी ज्ञानेश्वर आंबेडकर यांच्याकडून 200 रुपये. संजय भाऊ काळे 100 रुपये.
बोला. हा 2 मिनिटं. साहिल आंद्रे हात वर ही कुस्ती श्री दीपक भिकाजी गणवट श्री विनोद दिलीप बेंगळे यांच्या शुभ हस्ते लावण्यात येणार आहे.
संतोष महाराज यांच्याकडून 100 रुपये. रुपेश भाऊ यांच्याकडून 100 रुपये. आंबेकर लोकांचे मालक रुपेश भाऊ आंबेकर यांच्याकडून 100 रुपये.
सुंदर लोकांना ज्या गावाने दिला ते औंढे गाव सुदल संपन्न पंचक्रोशीमध्ये हिरवाईनी नटलेल्या
डोंगरगावचे सरपंच सन्मान्य सुनील भाऊ येवले यांना ठिकाणी सन्मान केले जाते. भाऊंना विनंती सन्मानाचा स्वीकार करतात.
त्याचा सन्मान करून घ्या. हा
बुगी बुगी कार्यक्रमचे ऍक्टर सन्मान्य आबासिंग यादव हे आपल्या यात्रेला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. साहेबांना विनंती, आपला सन्मान केला जाते.
निकालाची पकड,
साहेबांना ते सन्मान स्वागतासाठी यायचंय. बुगी बुगी कार्यक्रमचे आयोजक आबासिंग यादव या, आबासिंग यादव या.
एकेरी पाठ डोसक्याच्या वरती नेला, एका पायावरती असा कब्जा घेतला.
खंडूशेठ येवले, पप्पूशेठ सातकर यांचे स्वागत.
कुस्ती करा पैलवान.
अविनाश भाऊ साबळे आपल्या देखील औंढा ग्रामस्थांच्या.
चिंतामणी पिंपळे आपण तयार राहा. पैलवान स्वतःला आणि दुसऱ्याला इजा होईल असं काही करू नका, विनंती आहे. चाणक्य पंच मावळ तालुका कुस्तीगीर संघाचे सचिव बंडू येवले सर त्या ठिकाणी पंचांच्या भूमिकेत, एकीकडे प्राध्यापक शेतकाळे असतं ते नागवडे सर. उच्च विद्या विभूषित आमचा पैलवानही असतो हे दाखवून दिलं डॉक्टर सूर्यवंशी सरांनी, ज्यांनी भारतामध्ये ग्रीको रोमन हा क्रीडा प्रकार आणलेला आहे. निकाल बॅक थ्रो पाहूया. कब्जा घेतला आणि सपाट केला साहिल आंद्रे. आणि एकीकडं धन्यवाद. आणि या ठिकाणी एकेरी पट काढलेला आहे साहिलचा. कुस्ती करा पैलवान. कब्जा घेतलेला आहे इकडं वाघुले पैलवानचा.
वर्षातनं एकदा यात्रा उत्सव असते, पाहुणे रावळे आलेले असतात, या ठिकाणी प्रत्येकाला गाठी भेटी घ्यायच्या असतात आणि मैदानही पूर्ण करायचं असतं. पंचांच्या भूमिकेमुळे हे मैदान अत्यंत चांगल्या रीतीने यशस्वी तिकडे जात आहोत. मोजून 10 कुस्त्या राहिलेल्या आहेत, पण 1.5 तास धरून चला. 10 कुस्त्या आहेत पण 1.5 तास धरून चला. इकडं कुस्त्या टिपलेल्या आहेत, कोण मान्यवर घ्यायचं याचा यात्रा उत्सव कमिटी निर्णय घेते. आणि प्रत्येक आलेला गावात पाहुणा हा आपला आहे, मान्यवर आपला आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी कुस्ती नियोजन यात्रा कमिटी या ठिकाणी नियोजन करत आहे. सर्व प्रेक्षकांच्या माहितीसाठी त्यामध्ये गादी विभागात कुस्ती स्पर्धा कधी सुरू झाली जर कोणी सांगू शकलं तर आणि पंचांचा निर्णय अंतिम राहील. ए पैलवान
पंचांचा निर्णय अंतिम राहील. पहिलवान, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
बंडू येवले सरपंच आहे तेच सांगतील, 1000 लोक हा म्हणले ते नाही म्हणले तरी नाही, तू कुस्ती कर. जरा टाळ्या वाजवा त्या दोघांसाठी, दोघंही चांगले पैलवान आहेत.
गुरव समाजाचे अध्यक्ष शंकरभाऊ ठोसर आपलं देखील औंढे ग्रामस्थांच्या वतीने स्वागत. पोलीस पाटील भाऊ बेंगळे यांची 100 रुपये चालू कुस्तीवरती.
धन्यवाद. जरा हलगीवाले केले आमच्या स्वराज्याच्या सेनेत येसाल. साहिल कुस्ती करा, तयारीला लागा. पिंपळोलीच्या पैलवानाने कब्जा घेतलेला आहे. कुस्ती करा. गावकीचा इनाम तो वेगळा. एकेरी पट उचलायच्या प्रयत्नात, इकडे मच्छी कोता लावण्याच्या प्रयत्नात, कुस्तीवरती डोळे ठेवा. उत्तम आणि उत्तम पैलवान या कुस्ती मैदानाला लाभलेले आहेत याची नोंद घ्या.
गणेश शेठ आंबेकर, गणेश भाऊ आंबेकर जा ना.
वरतीच लावलेले आहे. आणि हे पहा, दोन्ही चांगले पैलवान आहेत, पुकारलेले मान्यवर.
गणेश भाऊ शेठ जा गणेश
हा प्रेक्षकां, हा महिलांची कुस्ती घ्यायची का, ओमची घ्यायची का आधी चालू?
उद्याचा पहिलवान 100 रुपये तुम्हाला.
आणि माता भगिनी
एक लावून घ्या.
पैलवान वॉर्मअप करून आलेले आहेत. माता भगिनी 5 मिनिटं तुम्ही क्षमा मागतो, पण तुम्ही थांबा 5 मिनिटं.
ती कुस्ती लावण्यासाठी संदीप भाऊ केदारी, गौरव भाऊ शेडगे, हरिभक्तपरायण रामदास महाराज मेमाने या कुस्ती लावण्यासाठी.
मान्यवरांना विनंती, ज्यांचा नाम उल्लेख झालेला आहे, पांडुरंग साक्षात देवाचं नाव पांडुरंग या ठिकाणी आपलं नाव घेत आहे. लोक पांडुरंगाचं नाव घेतात, पण आजच्या आकड्याचं वैशिष्ट्य लाल मातीचं पांडुरंग आपली नाव घेत आहेत. ज्यांची लालची नावं घेतली ते भाग्यवंत आहेत. विनाविलंब आपण मैदानात त्यांच्या लाल मातीचा आशीर्वाद घ्या आणि पैलवानांना आशीर्वाद द्या.
नंतर आपण एक विशेष सन्मान करणार आहोत. आपल्या गावची आन बान आणि शान, आपल्या गावची आन बान आणि शान सन्माननीय ॲडव्होकेट रेश्माताई अर्जुन भाऊ पाटील यांची निवड झाल्याबद्दल औंढे ग्रामस्थाकडून ताईंना या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. ताईंना विनंती आपल्या सन्मानाचा स्वीकार सर्व ग्रामस्थ महिला.
अनुष्का दैवाते मैदानात या, आर्या यादव मैदानात या, नागेश पैलवान शिरगाव साईबाबा कुस्ती संकुल
चालू कुस्ती देखील असणार 200 रुपये. गणेश गणेश 300 रुपये विनोद भाऊ बेंगळे.
अनुष्का दैवाते
पुढील कुस्ती लावण्यास
शब्द देतो. आणि पार्थ जांभूळकर एक शांत संयमी पैलवान, एक काटा कुस्ती या ठिकाणी जोडली यात्रा उत्सव कमिटीने.
गोरक्ष आंबेकर जा, गोरक्ष आंबेकर.
ग्रामस्थांना विनंती आहे, टाळ्या वाजवून यात्रा उत्सव कमिटीचं आपण स्वागत करूया. काम करतात, तुम्हाला काळ्या मातीचं मोल माहित असतं. या ठिकाणी कोणताही सण आला तर देवाला रानातला निवेद दाखवला जातो. तसं कुठल्याही मैदान असू द्या, लाल मातीतील पैलवान त्या लाल मातीत जाऊन नतमस्तक होऊन पाया पडल्याशिवाय आत जात नाही. त्या पैलवानांसाठी एकदा टाळ्या वाजवा. घरी पोषण करते ती माता आणि नाव देते ती माती. माता आणि मातीमध्ये फक्त वेलांटीचा फरक आहे, परंतु दोन्ही तितक्याच स्वजल निर्मळ आणि आपलेपणाला आसुसलेले आहेत. माता जन्म देते आणि माती नाव देते, याचे नाव घ्या. आपला मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा असं सगळ्यांना वाटतं, पण शंभरात हाताच्या बोटावरती मोजणाऱ्या माता असतात की त्यांना वाटत असतं की आपला मुलगा पैलवान बनावा, आपला मुलगा खेळाडू बनावा. पूर्वी गावागावात तालमी होत्या, हनुमानाची मंदिरं होती आणि त्या ठिकाणी संध्याकाळी दिवाबत्ती झाल्यानंतर सर्वजण एकत्र व्यायाम करत होत. हे स्वराज्याने आखून दिलेला नियम होता. गावावरती जर संकट आलं, आजचा आधुनिक भारत अत्यंत आधुनिक झाला, पण हे आधुनिक होता होता कधी तो व्यवस्थेकडे वळला, कधी गुन्हेगारीकडे वळला हे कळलं सुद्धा नाही. आणि याला जबाबदार फक्त एकच आहे, आपल्या हातातील मोबाईल. ज्या मातेने जन्म दिला त्याच मातेने मुलाला जन्मल्या जन्मल्या एका वर्षाच्या आत मोबाईल दाखवला. बस किती 9 बोलतोय.
चालू कुस्तीवरती ज्ञानेश्वर आंबेकर आणि रामदास भाऊ मेहमान यांचे 100-100 रुपये. निकला औंढे ग्रामस्थांच्या वतीने सरचे स्वागत. दोन दोन कुस्त्या घ्या. गायकवाड यांचे 100 रुपये घेतो. रामदास भाऊ मेहमान.
राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत 28 जानेवारी रोजी महाराष्ट्रात प्रथम क्रमांक.
बंधू मुलींची लावून घ्या. महिलांची कुस्ती लावण्यासाठी लोहा नगरपालिकेच्या विद्यमान नगरसेविका रेश्माताई पाटारे आपणास विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी यायचे.
ओ कुस्ती करा. लावलाय महिलांच्या गटात जरा टाळ्या वाजवाच्या रणरागिणीसाठी. भारत देशात ब्रॉन्झ मेडल म्हणजे तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. या वर्षीची महिला मावळ केसरी आहे, ऍक्टिवा गाडीची मानकरी आहे आणि गजेची मानकरी झाली. जरा तिच्यासाठी टाळ्या वाजवा. या टाळ्या तुमच्या आशीर्वाद आहे तिच्या माग. अरे अरे अरे
500 रुपये.
सत्यम गोटकुले, आदित्य डुबे मैदानात या.
नारायण भाऊ आंबेकर 100 रुपये. ती कुस्ती लावण्यासाठी रुपेश भाऊ आंबेकर, अमर भाऊ मराठे, सोनू भाऊ खाडे या पुढील कुस्ती लावण्यासाठी. नामदेव भाऊ पाटरे या कुस्ती लावण्यासाठी. कुस्ती झालेली आहे.
अरे
हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज गोरेकर 100 रुपये.
श्री मधुकर श्री शिंदे.
ही कुस्ती लावण्यासाठी संजय भाऊ खाडे, औंढे माजी सरपंच अशोक भाऊ निकम, माजी ग्रामपंचायत सदस्य उद्योजक जालंधर भाऊ शिर्के या मैदानात. अशोक भाऊ निकम, जालंधर भाऊ शिर्के, संजय भाऊ खाडे, इंजिनियर सदस्य सरपंच अजय भाऊ चव्हाण या कुस्ती लावण्यासाठी. संजय भाऊ गायकवाड या कुस्ती लावण्यासाठी. संजय भाऊ गायकवाड, प्रकाश भाऊ गायकवाड या कुस्ती लावण्यासाठी.
कुस्ती करा पैलवान.
संजय भाऊ गायकवाड,
रोज मैदान आहेत, रोज कुस्त्या आहेत, रोज पंच तेच आहेत, रोज पैलवान तेच आहेत, पण ग्रामस्थ आणि प्रेक्षकांना आता द्या.
मधुकर भाऊ मांडकर उद्योजक या कुस्ती लावण्यासाठी. मधु
पैलवान दिनेश टुले विरुद्ध पैलवान तेजस माळी आपण मैदानात या. एक काटा आणि टस्सल कुस्ती.
थांब रे, त्याच्या.
तर ज्या चार कुस्त्या लागतील, ज्या चार घराण्यांनी या कुस्त्या पुरस्कृत केलेल्या आहेत त्या सर्व गदा फिरवताना आपण आणि माती.
दिनेश ठुले हात वरती करा. मळवंडी ठुल्याचा पैलवान अजून पैलवान आपल्या समोर आहे. विरुद्ध या ठिकाणी तेजस माळी, एक लढवया मल्ल आहे. प्रेक्षणीय कुस्ती आपल्या समोर आहे. एक काटा कुस्ती औंढे ग्रामस्थांनी या ठिकाणी जोडलेली आहे. मैदानी कुस्तीचा बादशाह म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ते
चालू कुस्ती होते रमेश भाऊ राऊत पुजारी 200 रुपये.
खेमीची पकड, कब्जा घेतलेला आहे दिनेश ठुलेने. रात्रंदिवस मेहनत केली आणि वस्ताच तसा असला खामक्या. नाही तर आज शाळेत गेले तर बाईनी डोळे वटारले तर शिक्षकांनी मारलं म्हणून घरी रडत येणारी पोर आहे.
चालू कुस्तीसाठी पैलवान भोजराज बेलभाते रेल्वे कर्मचारी, नामदेव पाटवे ग्रामपंचायत सदस्य, दत्ताभाऊ सावंत उद्योजक.
प्रवास करतात. 4 वाजता माणूस येतो, रात्री 1:30 वाजता घरी जातो, पुन्हा 4 वाजता येतो. त्याच्यामुळे ऑलिम्पिकला रविदा याने भारताला पदक मिळवून दिलेलं आहे. अरे अशी मुलं आपल्या घरात तयार करा. वर्षातनं एकदा या. रोहन जगताप मैदानात. कुस्ती पहा, कुस्ती पहा, ताकदीचा उपयोग, पण त्याच्यातनं वाचला माळी पैलवान. करा याचं उत्तर. कुस्ती पहा, डोक्यावरती फिरला. अरे टाळ्या वाजवा त्या माळी पैलवानासाठी. दिनेश ठुलाने पाय घिस्सा मारला आणि इकडं
ज्ञानेश्वर भाऊ आंबेकर यांच्याकडून चालू कुस्ती.
कुस्ती पहा, शेवटी डावावरती सापडलेला आणि त्याच्यातनं वाचायचा. बचला बच गयो. टाळ्या आपोआप येतात हो. नाहीतर WWE मध्ये एकमेकाच्या डोक्यात खुर्ची घालतात आणि आपण टीव्हीला चिटकून बसतो. अरे दगड मारला डोक्यात तर रक्त येतं, पण इथं डाव पहा, डाव पहा. माळीने कब्जा घेतला. पुढील कुस्ती रोहन विरुद्ध रोहन जगताप. सह्याद्री कुस्ती संकुल एक काटा कुस्ती आपल्या समोर. बघा ना, जर येत असेल तर, नाहीतर डॉक्टर नाही होतात आणि त्याला ओरिजिनल डॉक्टर का जायला लागेल. पोरांच्या एक भारतीय राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत जरा त्या मुलासाठी टाळ्या वाजवा. एक विनम्र पैलवान, एक आज्ञाधारक पैलवान आणि पंचांचा निर्णय मानणारा पैलवान.
नाही. पहिलवान पॉइंट वरती कुस्ती घ्या. असेच एक्सप्रेस हायवेला लावून देतील तुम्हाला ग्रामस्थ. कुस्ती करा. महाराष्ट्रातील तमाम कुस्ती शौकीनांच्या गळ्यातल्या ताईत म्हणजे आलम. धन्यवाद. नॅशनल चॅम्पियन आणि एक महाराष्ट्र चॅम्पियन कृपया मैदानात या. ही कुस्ती
ही कुस्ती लावण्यासाठी औंढा औंढी ग्रामपंचायतीचे माजी सदस्य सन्माननीय राजेश भाऊ केदारी, उद्योजक दत्तासाहेब केदारी, त्याचप्रमाणे जयेश शेठ केदारी, उद्योजक सौरभ भाऊ केदारी युवा उद्योजक, सर्व मान्यवरांना विनंती कुस्ती लावण्यासाठी यायचे. उद्योजक दत्तनाना केदारी, जयेश शेठ केदारी, सौरभ भाऊ केदारी,
महिलांच्या कुस्तीनंतर 51,000 रुपयांची कुस्ती या ठिकाणी केदारी यांच्या वतीने लावण्यात आलेली आहे. आणि जिल्हा
नागनाथ मंगल कार्यालयाचे डायरेक्टर समीर भाऊ खाडे आणि दीपक भाऊ खाडे दोन्ही मान्यवरांचे स्वागत.
भानुदास सर, महिलांची कुस्ती आहे पण गदेवरती याची नोंद घ्या. टाळ्या वाजवा जरा टाळ्या. महिलांच्या
या उद्योजक दत्तनाना केदारी, श्री नामदेव पाटील 100 रुपये.
ते स्वतः त्या ठिकाणी आहेत. जमीन हक्क महाराष्ट्र अध्यक्ष माऊली सोनवणे साहेब.
मावळ शक्ती यूट्यूबवर व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.